नमस्कार मंडळी, काय तुम्हाला अशी चंद्रा नथ बनवायची आहे? चला तर बघूया काय काय साहित्य लागेल. पहिल्यांदा असं आपल्याला एक पेंडंट घ्यायचं आहे चंद्रा चंद्राकोरचं, नंतर ट्वेंटी फोर गेजची तार, हे असे गोल्डन बीड्स टू एम एमचे, त्यानंतर झिरो पॉईंट थ्री गेजची ही वायर आपल्याला लागेल त्याच्यासाठी. त्याचबरोबर प्लायर्स, कटर येईल त्यामध्ये, प्लायर्स येईल त्याच्यामध्ये, राऊंड नोज प्लायर. आणि ही जी ट्वेंटी फोर गेजची तार आहे ही आपल्याला मॅक्झिमम एवढ्या लेंथची घ्यायची आहे आणि तिथे राऊंड नोज प्लायरने आपल्याला पहिल्यांदा एक लूप करून घ्यायचं आहे. मी यामध्ये दाखवत आहे तुम्हाला तशा प्रकारचं लूप करून घ्यायचं आहे. लूप झाल्यानंतर मी तुम्हाला शेप दाखवेल. अशा प्रकारचं लूप करून घ्यायचं आहे आणि आता चंद्रकोरच्या साईजचा आपल्याला याला बेंड करून घ्यायचं आहे. बघा, त्याला बरोबर बेंड करून घ्यायचं आहे. त्याला तशा प्रकारे बेंड करून घेतल्यानंतर आपल्याला त्याला रॅप करताना मग इझी जाईल, म्हणून आपण त्याला पहिले आपण बेंड करून घेतलं आणि त्याला प्रॉपरली बेंड झाल्यानंतर चेक करून बघायचं आहे, कारण की आपल्याला नंतर त्याला सेट करायचं आहे. जर शेप बरोबर नसेल तर एक्झॅक्ट शेप देऊन घ्यायचा, जे जेणेकरून आपल्या चंद्रकोरच्या खालून आपल्याला हा तार दिसला नाही पाहिजे. बरोबर शेप घेतल्यानंतर आपल्याला हे पेंडंट जे आहे ते बाजूला ठेवून आपल्याला त्याला पहिल्यांदा झिरो पॉईंट थ्री गेजची जी वायर आहे ती आपल्याला त्याला फिक्स करून घ्यायची आहे. मी इथे ती फिक्स करून तुम्हाला दाखवते आहे. फिक्स करून घेतल्यानंतर हे बघा अशा प्रकारे दिसेल. आणि आता फिक्स करून घेतल्यानंतर एक छोटी आणि एक मोठी तार दिसेल. तर चंद्रकोरच्या साईजचं हे आपल्याला तार तयार झाला. आता चंद्रकोर घेऊन चंद्रकोरला आपल्याला त्याला फिक्स करून घेतलं. त्याच्या चंद्रकोरच्या साईडने सर्व होलमधून आपल्याला एक एक करून याला ताराला घट्टसं असं पॅक करून घ्यायचं आहे. प्रत्येक बॉक्समधून ही झिरो पॉईंट थ्री गेजची तार घालून आपल्याला पेंडंटला आणि ताराला फिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा मी दाखवत आहे तशा प्रकारे तुम्हालाही करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपलं पेंडंट जे आहे ते ताराला फिक्स बसेल, हलणार नाही बिलकुल. अशा प्रकारे सर्व होलमधून आपल्याला वन बाय वन टाकून फिक्स करून घ्यायचं आहे आणि एवढं डिस्टन्स सोडायचं आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, अशा प्रकारे मी फिक्स करून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला गोल्डन मनी इन्सर्ट करून घ्यायचे आहेत झिरो पॉईंट थ्री गेजच्या तारामध्ये. आता मी गोल्डन मनी दाखवते, ते तशा प्रकारचे गोल्डन मनी आपल्याला झिरो पॉईंट थ्री गेजच्या याच्यामध्ये हे बघा मी पहिल्यांदा इन्सर्ट केले आणि फिक्स करायच्या आधी तुम्हाला दाखवत आहे की मी कशा प्रकारे ते त्याच्यावर ठेवले. आणि आता ठेवल्यानंतर परत आपल्याला ते फिक्स करून घ्यायचे आहेत. त्या पेंडंटला जे होल असतात ना त्याच्यामधून काढायची ती तार आणि प्रत्येक गोल्डन मण्याच्या वरून ती बरोबर रॅप करून घ्यायची, जेणेकरून तार आणि पेंडंट आणि गोल्डन मणी हे तिन्हीचं कॉम्बिनेशन असं फिक्स बसेल. बघा मी कशा प्रकारे फिक्स करून घेतलं, एकही मणी हलून नाही राहिला आणि तार नाही आणि पेंडंट पण नाही हलून राहिला, एकदम फिक्स बसले. आता याला बेंड करून आपल्याला इथं पण एक लूप करून घ्यायचा आहे, त्यामुळे मेजरमेंट घेऊन नंतर राहिलेली तार आपण कट करून घ्यायची आहे. बघा मी मेजरमेंट करून इथे लूप करून घेणार आहे आणि राहिलेली तार मग कट करून घेऊ आपण. आता इथून पुढची तार मी कट करून घेणार आहे आणि ती झिरो पॉईंट थ्री गेजची वायर पण आपल्याला कट करून घ्यायची आहे, कारण की आता राऊंड नोज प्लायरने आपण त्याला लूप करून घेतलं की या ताराचं पण काम झालेलं आहे. आपण हे पण कट करून घ्यायची आहे, कारण की आपली नथ तयार आहे. बघा आता अशी सुंदर नथ तयार होईल आणि घातल्यानंतर ती कशी दिसेल ते पण मी त्या लुक त्याचं पण तुम्हाला फायनल लुक दाखवते. बघा घातल्यानंतर ही अशा प्रकारे दिसते. धन्यवाद. Please like, share, comment. Thanks for watching.